नमस्कार. पितृपक्ष आपल्या पूर्वजांना स्मरणात ठेवण्याचा आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा काळ. या पितृपक्ष काळात एक सात्विक गोड पदार्थ हमखास केला जातो. तो पदार्थ म्हणजे tandalachikheer. तर आज आपण अगदी नवीन पद्धतीने कमी वेळात चविष्ट अशी tandalachikheer, तीही तांदूळ न भिजवता कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मी अर्धी वाटी आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ छान सुवासिक आणि चविष्ट असतो. तुम्ही इंद्रायणी तांदूळ सुद्धा घेऊ शकता. 4 ते 5 काजू आणि बदाम घेतलेले आहेत. 1 चमचा तूप घालून आपल्याला 2 ते 3 मिनिट हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जो तांदूळ तुम्हाला आवडत असेल त्या तांदळाची तुम्ही खीर बनवू शकता. तांदूळ व्यवस्थित भाजून घेतला की छान तो हलका फुलका होतो आणि खीर सुद्धा चविष्ट होते. भाजून घेतल्यामुळे तो पटकन बारीक व्हायला मदत होते. गॅस बंद करून तांदूळ थंड होण्याकरता ठेवून देऊया. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. एका कढईमध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी सर्वत्र फिरवून घ्यायचं आहे, त्यामुळे खीर ही तळाशी चिकटणार नाही. त्यानंतर इथं मी 3 पाव म्हशीचं दूध घेतलेलं आहे. 5 ते 6 केशर काड्या, त्यानंतर 3 टेबलस्पून साखर घेतलेली आहे. केशर घातल्यामुळे खिरीला चव अप्रतिम येते आणि सुगंध सुद्धा छान येतो. त्यानंतर साखर आपल्या चवीनुसार घालायची आहे. व्यवस्थित सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवूया. तांदूळ थोडा थंड झालेला आहे. आता मिक्सरमध्ये आपण तांदूळ दळून घेऊया. छान रवाळ असा तांदूळ आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचा आहे. बऱ्याचदा आपल्याला खीर बनवायची असते आणि आपण तांदूळ भिजवायला विसरून जातो, तर ही पद्धत अगदी सोपी आहे. अगदी इन्स्टंट अशी तुम्ही ही खीर बनवू शकता. तुम्ही बघू शकता मस्त रवाळ दाणेदार असं आपलं दळून झालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला दुधात घालायचं आहे. तांदूळ व्यवस्थित भाजल्यामुळे तो पटकन बारीक होतो. सर्वात महत्त्वाचं, जेव्हा आपण tandalachikheer बनवतो तेव्हा बऱ्याचदा खिरीमध्ये गाठी बनतात, गुठळ्या बनतात. तर अशा पद्धतीने जर तुम्ही खीर बनवली, अगदी पहिल्या प्रयत्नात परफेक्ट चवीची खीर बनवून तयार होते. भाजताना आपण काजू आणि बदाम सुद्धा भाजलेले आहे, त्यामुळे सुद्धा चव छान येते. काजू बदाम टोटली ऑप्शनल आहे. नुसत्या तांदळाची जरी तुम्ही या पद्धतीने खीर बनवली तरी सुद्धा ती अप्रतिम होईल, गॅरंटी आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. सुरुवातीचे 2 ते 3 मिनिट आपल्याला सतत ढवळून घ्यायचे आहे, म्हणजेच तळाशी ही खीर चिकटणार नाही. त्यानंतर दर 2 मिनिटाला आपल्याला तळापासनं ही खीर व्यवस्थित हलवून घ्यायची आहे, म्हणजे ढवळून घ्यायची आहे. तळाशी ती अजिबात चिकटणार नाही. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत बरोबर 7 ते 8 मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता खीर मस्त घट्ट झालेली आहे. सुरुवातीला खीर पातळ दिसत होती, आता छान ती घट्ट झालेली आहे. इथं आपली खीर तयार झालेली आहे. खीर आणखी चविष्ट होण्याकरता इथं मी तडका पॅनमध्ये 1 चमचा साजूक तूप, काजू, पिस्ता आणि मनुका घेतलेले आहेत.
इथं मी गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा घेतलेल्या आहेत. 1 ते 2 मिनिट व्यवस्थित ड्रायफ्रूट्स आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता हा तडका आपण खिरीमध्ये घालूया. व्यवस्थित मिक्स करायचा आहे. ड्रायफ्रूट्स घालणं टोटली ऑप्शनल आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर आवर्जून घाला. आवडीनुसार तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. सर्वात शेवटी आपण वेलची पूड घालून व्यवस्थित मिक्स करूया. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर 1 ते 2 मिनिट व्यवस्थित शिजवून घेऊया, म्हणजे ड्रायफ्रूट्सची जी चव असते ती खिरीमध्ये उतरते. थोड्याशा मी गुलाब पाकळ्या घातलेल्या आहे, व्यवस्थित मिक्स करूया. इथं आपली मस्त मलाईदार अगदी चविष्ट रबडीसारखी ही खीर तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी योगिताज किचन स्टोरीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you for watching. भेटूया मस्त नवीन रेसिपीसोबत.